फ्रेममध्ये दिसतो का? नमस्कार शेतकरी बांधवांनो, Marathi Maharashtra आदर्श शेतकरी या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बीड तालुक्यातील गुंदवाडी या परिसरामध्ये आहे आणि आज वांग्याची ही शाश्वत आणि प्रगतशील शेती करणारा एक शेतकरी माझ्यासोबत आहे. खरं तर वांग्याचे आता भाव गगनाला भिडलेले, थोडेफार कमी झालेले जरी असले तरी वांगं पिकवणं किती मेहनतीचं काम असतं आणि या सगळ्या परिस्थितीमधून मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये वांगं पुरवणारा हा शेतकरी आहे. गुंदेवाडीचे परमेश्वर चन्ने हे माझ्यासोबत आहेत. तर सध्या ते शेतीचे, आता त्यांना वेळच नाही मुळामध्ये, हे शेतीचे वांगे तोडत असतानाचं काम करत असताना मी त्यांचा इंटरव्ह्यू करतोय. तुमचं Marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
फार पूर्वीपासून तुम्ही शेती करताय, वांग्याला कसा भाव आहे आणि आता सध्याची काय परिस्थिती आहे, किती कष्ट घ्यावं लागतं, कधी हिची लागवड केलेली आहे, कोणत्या तारखेला, हे सांगता येईल का याबद्दल?
ह्या वांग्याची लागवड गेलेल्या उन्हाळ्यामध्ये केलेली आहे.
उन्हाळ्यामध्ये सांगा की तारीख सांगा ना.
उन्हाळा म्हणजे <clears throat> मे महिन्यामध्ये लावलेला आहे वांगे.
मे 2024ला.
मे 2024ला. हा.
हा हा आता हे मे 2024 म्हणजे मे जून आणि आता जुलै ऑगस्ट म्हणजे 4 महिने झाले.
हा ह्या वांग्याला मेच्या सुरुवातीच्याच आठवड्यामध्ये लावलेलं आहे, म्हणजे 3 महिन्यापूर्वी हे वांगे चालू झाले ते आता जवळपास चालू होऊन 2 महिने झाले.
हां. हम्म, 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 हम्म.
तर <clears throat> आता चांगला फळ रोसमध्ये आलेला आहे आणि भरपूर पीक मिळतंय आपल्याला त्याचं.
हम्म. बर बर.
त्याची मेहनत अशी करावी लागते की प्रत्येक 4 दिवसाला आपल्याला त्याचा तोडा करावा लागतो
हां हां. मला तोडायला येते का? बघतो जरा वांगे.
आणि
काटे फार टोचतात बाबा ह्याचे.
तोडा करताना त्याच्या तोडा झाल्याच्या नंतर लगेच त्याची फवारणी करून घ्यावी लागते.
बरं बरं. मला आणखी एक तुम्हाला इथं थोडंसं थांबून प्रश्न विचारायचा आहे. सध्या वांगे पिकत नाही, काय कारण आहे त्याचं? म्हणजे टिकत नाही, फार किडकी होतात वांगे, काय कारण आहे त्याचं?
सध्या वातावरण चांगलं नसल्यामुळं फार किडके होत असते, त्याला चांगले भारी भारी औषध लागतात आणि ते औषध पण असे असले पाहिजे की त्यांनी माणसाला कुठला तरी प्रकार घडला नाही पाहिजे.
हां हां
असे औषधं बाहेरून आपण पुण्यावरून KB बायोवाल्याकडून औषधं आणतो, त्या औषधापासून आपल्या शरीराला कुठली हानिकारक होणार नाही असे औषधं आपण आणत असतो.
हां हां. बरं बरं. बरं बरं बरं. आता ह्याला रोजचे कसे?
आणि परत ते आपले गुंद्याचे जे आहेत, गुंद्याचे जे आपले औषधं देणारे काय म्हणतात त्याला,
हां हां
बापूराव मोरे शिंदे, ते पण आपल्याला चांगलं हेल्प करतात आणि ते आपल्या प्लॉटवर 3-4 बार येऊन गेले.
हां हां. बरं, हे वांग्याची शेती करत असताना तुम्ही कुणाचा म्हणजे सल्ला कृषी अधिकाऱ्याचा काय घेता काय, कसं काय करता?
<clears throat> अजिबात नाही, हेच आम्ही अनुभवातूनच हे करतो.
हां.
जवळपास ही शेती आम्ही 10 वर्षापासून करतो, 10 वर्षापासून हे वांगे पिकवित असतो, त्याच्यामुळे आम्हाला मोठा अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही.
बरं, किती किती झाडं आहेत, म्हणजे किती रोपं आहेत आणि हे क्षेत्र किती आहे तुमचं हे?
आता हे क्षेत्र आहे अर्धा एकर जवळपास
बरं बरं बरं. म्हणजे 20 गुंठे क्षेत्र आहे जवळजवळ.
20 गुंठे क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये जवळपास सरासरी 2000 खोड लावलेला आहे, 2000 कलम आहे.
कलम आहे 2 ग्राम. बरं, ह्याचं अंतर कसं लावावं लागतो? किती अंतर, किती फुटावर लावावं लागतंय?
8 ते 8-9 फुटावर अंतर आहे हे लावलेलं.
म्हणजे रुंदी 8.
हा, आणि लांबी अशी जर असेल तर
मग एका झाडामधला फरक किती असणं?
1.5 ते 2 फूट,
बरं बरं बरं. आणि सुरुवाती लागवडीपासून किती दिवसाला ह्याला पीक सुरू होतं?
3.5 महिने लागतात त्याला पीक चालू व्हायला.
3.5 महिने लागतात.
हा
बरं बरं. म्हणजे आता हे नवीन सुरू झालंय समजा, हे जून मे म्हणल्यानंतर.
हा, नवीन चालू झालेलं जवळपास तरी आपल्याला ह्याला चालू होऊन 1.5-2 महिने झालेत.
बरं, किती दिवसाला वांग तोडायला येतं हे?
चौथ्या दिवशी येत असतं, प्रत्येक 4 दिवसाला वांगे तोडायचे.
बरं बरं बरं. म्हणजे आज जर तोडलं तर पुढच्या 4 दिवसाला हे तोडायला येतं.
हा, प्रत्येक 4 दिवसाला.
एका तोडायला किती माल निघतो समजा, किती क्विंटल टन वगैरे असं काय असतं याचं?
आता ते कुंटलावर माल निघत असतो. जर समजायचं तोडा एखाद दिवस पाठीमागे झाला, एखाद दुसरा दिवस, तर माल वाढतो.
हां हां.
नाही जरी झाला तरी वातावरणानुसार असतंय. वातावरण जर खराब राहिलं तर माल कमी निघतो. जवळपास आमच्या एका तोड्याला 40 ते 50 कॅरेट निघत येत.
मग कॅरेट म्हणजे किती माल असतो तो किती?
<clears throat> एका कॅरेटमध्ये 20 किलो माल असतो, 18-19 किलो, 17-18 किलो कॅरेट भरतं आमचं ते.
हां, म्हणजे 20 चोक 80,
तर जवळपास 50 कॅरेट असले तर 7 क्विंटलच्या आसपास माल भरतो आमचा.
7 क्विंटल. आता भाव काय आहे वांग्याला?
सध्या 25-30 रुपये विकतात वांगे, 40 ते 50 रुपये विकले ना आम्ही वांगे.
सुरुवातीला किती होता तुम्ही जी सुरुवात? बरं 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 बरं. आता हे वांग्याचं वय किती असतं, म्हणजे जीवन किती असतं ह्याचं वांग्याच्या झाडाचं या?
झाडाचं जवळपास 12 महिने पीक चालू शकतं ते.
बरं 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 बरं. 12 महिने आणि सारखं सलग त्याच स्तराचे पीक वांगे येतात का याला, का कमी होतात नंतर, म्हणजे उत्पन्न कमी होतं का?
हा हा, परत नंतर ज्यावेळेस 7-8-10 महिने होते आणि त्यावेळेस त्याचं पीक थोडं कमी होतं. <clears throat> आणि ज्यावेळेस आता रोसमध्ये एवढा माल निघतो का नाही, तितका रोसमध्ये माल परत नंतर शेवटाला निघत नाही.
हं, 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 हं.
मग त्याचा माल 12 महिने जवळजवळ होत आल्याच्या नंतर वय झालं झाडाचं की माल कमी होतो ऑटोमॅटिक.
बरं, आता पावसाचं वातावरण असतं, आम्ही पाहतो की बाजारामध्ये गेलो तर फार वांगे महाग असतात, म्हणजे पिकत नाही, याचं कारण नेमकं काय असतं?
हा, त्याचं काय असतं, ज्यावेळेस हे होतं, पावसाचं प्रमाण वाढतं, ज्यावेळेस तिथं ह्याचं काय म्हणतात त्याला वातावरण चिडचिड वातावरण तयार होतं, घोंगट वातावरण, त्यावेळेस आळी पडती, फार मोठ्या प्रमाणात आळी पडती.
हां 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 हां
आळी पण आमच्या आवाक्याच्या बाहेर असते ती, तिला आवरण्यासाठी आम्हाला लय प्रयत्न करावे लागतात.
हां होतं.
ज्यावेळेस आमचं 50-60 रुपये वांग जात असन, ज्यावेळेस आमची पट्टी 30,000 20,000 रुपये येत असन, त्यावेळेस आम्हाला तिला 10,000 रुपये खर्च करावा लागतो.
हं. बर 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 बर.
आणि आता जवळपास आमच्यावाली पट्टी आता समजा 40 ते 50 कॅरेट निघले तर जवळपास काय 6-7 क्विंटल माल भरत असतो.
हं. बर बर.
7 त्रिक 21, 20-22 हजार आता पट्टी येते.
हं.
आणि गेल्या वेळेस 50 रुपये विकत होते त्यावेळेस चांगला भाव मिळत होता आम्हाला.
लागवडीपासून आतापर्यंत किती खर्च आलाय तुम्हाला? याचा फवारणी असेल, लागवडी असेल, काही मग तोडणीचा खर्च असेल, काय मशागतीचा?
तोडणीचा खर्च प्रत्येक तोडणीला आम्हाला जवळपास त्याला एक एक वेळेस जर समजा वातावरण घोंगट असेल तर एका तोड्याला 2 वेळेस फवारावं लागतं.
हं. हं.
आणि जर वातावरण एकदम फ्रेश असेल, थोडं चांगलं असेल तर आम्ही एक वेळेसच तोडतो, फक्त एक वेळेसच फवारतो त्याला, प्रत्येक तोड्याला एक वेळेस फवारतो.
हं. हं, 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 हं. मग आता हे वांगे पिकत नाहीत म्हणल्यानंतर फार त्यांच्यावर इन्फेक्शन व्हायला लागलेलं असतं किंवा मग ते कीटकनाशक फार घोंगायला लागतात.
हा
मग हे टिकवण्यासाठीचं काय करावं लागेल तुम्हाला?
हा
कसं औषध, म्हणजे किती वेळा फवारावं लागतं दिवसातून, 24 तासातून, 2 दिवसातून?
दिवसातून नाही, दर ज्यावेळेस आपल्याला फवारायचं असेल त्यावेळेस वातावरण बघून फवारायचं, पाऊस येऊ नाही, कमीत कमी 1 तास अगोदर पावसाच्या अगोदर फवारावं लागतं.
हं.
आणि ज्यावेळेस फवारायचे त्यावेळेस ऊन नसलं पाहिजे.
ऊन नसलं पाहिजे.
हां, ऊन नसलं पाहिजे त्यावेळेस, असं वातावरण शांत असलं पाहिजे.
हां
<clears throat> जवळपास समजा एक तर सकाळी सकाळी असलं पाहिजे, नसता मग तिसरा पारचा 4च्या नंतरचा टाइम पाहिजे, 5-6ला एक फवारावं लागते असा.
हां. बरं बरं. आता हे तुम्ही माल जर काढला, समजा तुम्ही जर सांगितलं 5 क्विंटल 4 क्विंटल असा जर माल निघाला, कसं न्यायचं, कुठं बाजारपेठेत कसं जायचं कुठं?
हा, आता आम्ही <clears throat> चाकणला नेतो, चाकण पुणे, आणि ह्याला मोशी मार्केटला जातो माल आमचा.
बरं. हां. हं.
माल इकडं सोलापूरला जातो, म्हणजे 2-3 ठिकाणी जातो, बीडला जातो माल, आणि इकडं माजलगावला जातो, गेवराईला जातो.
हं. बरं.
जिथं समजा आम्हाला कुठं योग्य वाटन त्या जागेवर आम्ही माल पाठवतो.
हां. बरं, इथं व्यापारी येतात का तुम्ही स्वतः माल एक्सपोर्ट करता, नेता तुम्ही?
नाही, आम्ही स्वतः माल पुन्हा हे करतो, बाहेर पाठवतो, कारण आमच्या घरच्याच 2-4 गाड्या आहेत आणि त्या गाड्यांनी माल बाहेर जातात.
हं, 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 हं. बरं बरं. हं, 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 हं.
आम्हाला मालाबरोबर जायची पण गरज नाही.
हं, हं, हं.
ज्यावेळेस आपल्या घरचे मुलं असतात त्यावेळेस ते काय करतात, माल घेऊन बी जातात आणि आमची पट्टी घेऊन पण येतात.
हं. किती साधारणतः आतापर्यंत किती उत्पन्न, किती पैशाचं झालंय तुमचं, किती पैसे मिळाले तुम्हाला?
<clears throat> जवळपास आता ह्या 2 महिन्यामध्ये आम्हाला चांगला भाव होता, त्याच्यामुळं जवळपास 1,70,000 रुपयापर्यंत आतापर्यंत माळवं म्हणजे भाव मिळाला आम्हाला, पैसे मिळाले आतापर्यंत.
आतापर्यंत.
तर त्याचा खर्च जवळपास 30-40 हजार रुपये खर्च झाला असेल.
हां हां हां. म्हणजे किमान लाख रुपये तुम्हाला मिळाले समजा थोडक्यात, खर्च वगैरे सगळं जाऊन.
हा, 1,20,000 रुपयापर्यंत बेनिफिट आपल्याला मिळालेला आहे.
मग असं सांगितलं जातं नेहमी, शेती करणं फार कठीण आहे, अवघड आहे, म्हणून लोक आत्महत्या करतात.
हो, खरोखरच अवघड आहे ते. जर समजा आज आज काही काही प्लॉटला काही काही लोकांच्या वांग्यामध्ये वांग पण निघत नाही आणि आमच्यावाल्या 20 गुंठ्यामध्ये आम्ही 50 ते 60 कॅरेट जवळपास काढतो, पण त्याला तितक्या पट्टीत चालावं लागतं. आम्ही सकाळी हा तितक्या पट्टीत मेहनत करावं लागते.
मेहनत करावी लागते त्याला.
आम्ही सकाळी कंप्लीट 5:30 5:45 वाजता शेतात आलेलो आहेत आणि संध्याकाळी 7 वाजता घरी जातो.
आणि संध्याकाळी जायचं कधी परत? हां, म्हणजे 12 ते 14 तास तुम्हाला इथं काम करावं लागतं.
कंप्लीट 12 ते 13 तास आम्ही शेतीमध्ये काम करीत असतो आणि तितका वेळ पण शेतामध्ये दिला तर त्याचा बेनिफिट भेटतो, नाही तर जर यायचं आणि कुठंतरी शेती केल्यावर करायची म्हणल्यावर बेनिफिट भेटत नाही. <clears throat> मग तितकं त्या पिकाला सुद्धा तेवढं झटावं लागतं तरच पीक मिळतंय. आपण जवळपास अर्धा एकरमध्ये 1.5 एकर एकर भराच्या ह्याच्यापर्यंत माल काढतो, म्हणजे एकर भरात जो माल निघतो तोच माल हे अर्धा एकर जमिनीमध्ये काढतो.
म्हणजे आता इकडं आपण जर पाहिलं दुसरीकडं मग कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, ह्याच्यापेक्षा कसं बरं आहे का?
हा
जरा थोडीशी मेहनत जास्त आहे.
हा याला लय मोठी मेहनत आहे. कापसाला कसं आहे, समजा एक वेळ पाळी घातली फवारलं तर त्याला जवळपास 8-8 दिवस त्याच्याकडे जायची गरज नाही. पण ह्याच्यामध्ये वांग्याच्या पिकामध्ये माळव्यामध्ये कुठल्याही माळव्यामध्ये तुम्हाला एक दिवस पण त्याच्यामधून एक दिवस सुद्धा सुट्टी नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच त्याच्यामध्ये चक्कर मारावं लागते, काय इन्फेक्शन झालंय झाडाला, काय झालंय नेमकं, आळी पडली का, घोंगण पडलंय का, बोकडा आलाय का, पालागळ व्हायला लागली का, त्याला खताची गरज आहे का, त्याला फवारणीची गरज आहे का, सगळं त्याला मशागत करावं लागते, त्याला खुरपणीची गरज आहे का, पाणी सोडलंय का, असं सगळ्या पद्धतीचं नियोजन त्याचं करावं लागतं. आणि हे काम करताना जवळपास अर्धा एकरला आम्ही 4 माणसं सतत त्याच्यामध्ये असतो.
बरं बरं बरं. आता 4 माणसं म्हणल्यानंतर जवळजवळ आपण त्यांना 300 रुपये पकडू, म्हणजे 4 त्रिक 1200 रुपये तुमचे रोज या ठिकाणी खर्च होतात. समजा तरी तुम्हाला द्यावे नाही लागले तरी घरचे माणसं तुम्ही राबताय याच्यामध्ये.
हा हा हो
या सगळ्या गोष्टीमधून तुमचे 1200 रुपये रोज निघतात का या सगळ्या ह्याच्यामधून?
हा निघतं ना, निघतं ना.
हां.
ज्यावेळेस आपण आता एक एक पट्टी जर आमची म्हणायचं म्हणलं चांगला भाव मिळाला तर लकी ड्रॉ असतो ह्याच्यामध्ये, पण एखाद्या वेळेस भाव कमी जास्त होऊ शकतो. आता भाव जरी किती कमी झाला तरी माझ्या माहितीस तो आमची 20,000च्या आतली एक पण पट्टी येत नाही. 15, 10, 12, 20,000, 15,000 पर्यंत.
मग किती साधारणतः ह्याच्यातून तुम्हाला पैसा मिळणार आहे पुढच्या 12 महिन्यात? आता 12 इथून पुढे 12,
12 महिन्यात माझं टार्गेट आहे की जवळपास मी याच्यामध्ये 4 लाख रुपयाचं उत्पन्न काढू शकतो.
4 लाख रुपये म्हणजे 6 महिन्यात हे 4 लाखाचं उत्पन्न.
6 महिन्यामध्ये मी 4 लाख रुपये, बरं जर भावाने साथ दिली तर, आणि जर भाव मिळाला नाही तर 2-2.5 लाख रुपये तर कुठंच गेले नाही, ते 2-2.5 लाख रुपये तर मिळणारच आहेत, कारण लाखभर रुपये ह्याच्यामध्ये खर्च होतोय आणि 1-1.5 लाख रुपये बेनिफिट भेटतं मग. आणि जर भाव चांगलाच मिळाला तर लाख रुपये खर्च, 1.5 लाख रुपये खर्च आणि 2-3 लाख रुपये मिळतात मग 2-2.5 लाख.
बर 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 बर. वांग्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठला तुमच्याकडे भाजीपाला आता सध्या तुम्ही काय करता?
हो आहे ना, भेंडी आहे, भेंडी आहे, परत आणखीन ही मिरची आहे आमच्याकडं.
हां, बर.
भेंडीला जवळपास आम्ही दिसाड तोडतो तर अर्धा पाऊण किलो भेंडी आहे आमच्याकडं. पाऊण किलो तर जवळपास अर्धा एकर लागवड आहे ती पण, तर त्याच्यामध्ये आम्हाला 10 कॅरेट निघतात.
भेंडीला काय भाव आहे सध्या? हां.
30 रुपये, 25 रुपये, 20 रुपये, 25 रुपये भाव आता सध्या आहे तिचा. भेंडीचे भाव थोडे मार्केट घसरलेले आहेत आता, सगळ्याच मालाचे भाव घसरले थोडे थोडे, नाही तर ह्याच्या पाठीमागं थोडा भाव आम्हाला चांगला मिळत होता.
म्हणजे काय मोसम काय असतो वांग्यात लावायचा? शेवटचा प्रश्न आहे, मोसम काय असतो याचा लावायचा? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, कधी लावायचा?
हा याचा एक मोसम असा असतो, जर मेच्या अगोदर लावलं एप्रिलमध्ये लावले, मार्च एप्रिलमध्ये जर लावले तर हे आमचे मार्च एप्रिलचे एंडिंगलाच लागलेले. तर हे जर वांगे असे लागले तर त्याचा मोसम असा असतो की उन्हाळ्यामध्ये हे रोसमध्ये थोडे झाडं मोठाले करायचे असतात आपल्याला, त्यावेळेस आपल्याकडं पाणी कमी असतं आणि पाणी कमी असल्यामुळं मी माझ्याकडे गेल्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं पाणी कमी होतं, आपल्या बोरला पाणी कमी असल्यामुळं कुणाच्या बी प्रत्येकाच्या बोरला पाणी कमी होतं आणि त्यातले त्यात थोडंसं पाणी आपल्या बीडच्या परिसरामध्ये पाणी कमी आहे. आपल्याला कुठला शेतीचा ह्याचा आपलं वड्याचा, नाल्याचा, कुठल्या एखाद्या नदीचा आसरा नसल्यामुळं आपल्याला पाण्याचा प्रभाव कमीच आहे. तर त्याच्यामुळं आम्ही काय केलं होतं की पाणी राखून धरण्यासाठी एक शेततलाव खांदला होता छोटासा आणि त्या शेततलावामध्ये पाणी आम्ही त्या ज्या आपल्या बोरचं मिळन तेवढं पाणी साचित होतो आणि त्या पाण्याच्याद्वारे आपण एवढं ही लागवड केली होती.
म्हणजे पावसाचं पाणी नाही आहे तुम्हाला, तुम्ही शेततळ अगोदर तयार करून ठेवलं होतं.
हा, आणि ते उन्हाळाभर हे झाडं फक्त जतन केले मी, मोठे केले झाडं आणि पावसाळ्यामध्ये सुरुवातीला पाऊस प्लस ते पाणी ह्याच्यामध्ये आम्ही ह्याचं पीक तयार केलं.
पाणी किती दिवसाला द्यावं लागतं ह्याला?
ह्याला पाणी जवळपास तिसऱ्या दिवशीच पाणी द्यावं लागतं ह्याला. तिसऱ्या दिवशी ज्याला ठिबकद्वारे आम्ही ठिबक सिंचन मधून पाणी सोडतो.
बरं, खत कसं द्यायचं ह्याला? आळा करून कसं द्यायचं खत?
डायरेक्ट असं बुडाला खत टाकायचं असतंय आणि ड्रीप वाट दुसरं खत सोडायचं, काही लिक्विड सोडायचं, काही असं काही हे असते त्याचं नियोजन.
लिक्विड.
आपल्याला लिक्विड सोडायचं म्हणजे याच्यामध्ये काय हुंगणी असते, असे अनेक प्रकारचे ह्याच्यामधलं नियोजन असतंय. ह्याच्यामध्ये हुंगणी फिंगणी होऊ नये म्हणून हुंगणीचं औषध असतं, असे हा मुळ्याला ह्याला कीड लागू नये, हे झाड खराब होऊ नये, एकदम फ्रेश राहावा, त्याच्यासाठी आज अनेक औषधं वेगवेगळे सोडावं लागते त्याला.
मुळा खाऊ जाऊन ना ऊन.
आणि त्यात आणखीन आम्हाला जर माहिती कमी असली तर आम्ही आमच्या वरिष्ठाला विचारतो, समजा आमच्या त्या औषध दुकानदार असतात का नाही, तर त्यांना विचारतो, तो आमच्या झाडाला असा असा इफेक्ट नवीनच दिसायला लागला आम्हाला, इथून पाठीमागं कधी आम्हाला असा जाणवला नाही, पण आता ह्यो इफेक्ट व्हायला लागला, ह्याला काय पर्याय आहे?
तर ठीक आहे. हां, बर बर बर. हो हो.
तर मग ते आम्हाला त्याच्यापेक्षा वेगळं औषध देतात. आता आम्ही KB बायोवाल्याचं औषध घेतो पुण्यावरून, ते कंपनीचंच औषध पाठीमागून मागून घेतो, त्या औषधाचा फायदा चांगला भेटतो आम्हाला.
जी जी
आणि इथले बी औषध दुकानदार आहेत ते पण चांगलं हेल्प करतात आम्हाला आणि नवीन नवीन औषध देतात आम्हाला.
जी जी, धन्यवाद. तर हे होते परमेश्वर चन्ने गुंदावाडीचे. खरं तर गुंदावाडीकर म्हणजे भाजीपाला पिकवण्यासाठी फार प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यांच्या भाजीपाला मग मिरची असेल, वांगे असतील, टमाटे असतील, बटाटे असतील, भेंडी असेल, भोपळा असेल, म्हणजे ज्या काही पालेभाज्या आहेत ह्या सगळ्या इकडे पिकवल्या जातात. उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथलं कुठल्याही प्रकारचं भाजीपाल्याचं खंडन राहिलेलं नसतं. पाण्याची व्यवस्थापन कसं करायचं, कसं पाणी पिकाला द्यायचं आणि कसं पीक जतन करायचं यासाठी सगळी मेहनत हे त्या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने घेत असतात. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना ज्या काही गोष्टी करायच्या असतात त्या फार चांगल्या पद्धतीने ते करत असतात. आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे फार मेहनतीचं हे काम आहे. जरी याला पैसा मिळत असला तरी अगदी जीव त्यामध्ये ओतावा लागत असतो. जवळजवळ 4 माणसं रात्रंदिवस या ठिकाणी म्हणजे झोपतील तेवढेच काय ते असतं, मात्र 12 ते 14 तास यांना सकाळी 5:30 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जे आहे ते त्यांना या ठिकाणी शेतामध्ये वांग्याची मेहनत करावी लागत असते, तेव्हा कुठेतरी पैसे मिळतात. अशी सगळी परिस्थिती इथं शेतकऱ्यांची आहे.
प्रशासन, शासन या सगळ्या लोकांनी शेतकऱ्यांकडे का लक्ष दिलं पाहिजे यासाठीच हे जिवंत उदाहरण होतं. प्रगतशील शेतकऱ्यांची ही सगळी आपण या ठिकाणी जे आहे ते थोडक्यामध्ये मुलाखत जाणून घेऊन ते कशा प्रकारे शेती करतात, कशा प्रकारे पैसे मिळवतात, पैसे मिळवणं कितपत सोपं आहे, किती योग्य आहे, हे सगळं जे आहे ते आपल्याला या माध्यमातून दाखवायचं होतं. Marathi Maharashtra हा शेतीवाडी हा कार्यक्रम आणि आदर्श प्रगतशील शेतकरी अशा प्रकारचे आपण नेहमी कार्यक्रम घेत असतो. स्क्रीनवर तुम्हाला नंबर पाहायला मिळतो. कुणी शेतकरी तुमच्याकडे जरी असेल, अशा प्रकारचे प्रगतशील शेतकरी असतील, शेतकऱ्यांना पुढं जे आहे ते प्रोत्साहन देणारे, प्रेरणा देणारे असे शेतकरी तुमच्याकडे कुणी असतील तर आम्हाला स्क्रीनवर संपर्क साधा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. थांबतो. सर्व शेतकरी बांधवांचे आभार आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा अशा प्रकारचं आवाहन Marathi Maharashtraच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.